आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा 5 वर्षांचा अनुभव आणि कम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा 1. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा 25 ते 40 वर्ष. जागा 1. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता 8वी किंवा 10वी पास. जागा 1. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे, राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9881760324 तसेच 9404539707. राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. पोलीस प्रशासनाकडनं अद्याप कोणतीच कारवाई करण्यात आली नाहीये. सदर गुन्ह्याचा तपास परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्याकडे देण्यात यावा, अशी मागणी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी करून 26 जुलै रोजी पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. शहरामधील अनेक गणेश उत्सव मंडळांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज प्रशासनाला निवेदन दिलं. शहरामधील राष्ट्रीय श्रीराम संघ, जय अंबिका तरुण मित्र मंडळ, श्री बुवासिद्ध बाबा तरुण मंडळ, मळगंगा तरुण मंडळ तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीनं 21 जुलै रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की 26 मार्च रोजी राहुरी शहरामध्ये झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती विटंबनेच्या घटनेला 4 महिने उलटून गेलेत, तरी अद्यापपर्यंत आरोपीचा शोध हा लागू शकला नाहीये. सदर घटना झाल्यानंतर सकल हिंदू समाजाच्या वतीनं 2 दिवस शहर बंद ठेवण्यात आलं. मात्र त्यानंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी 3 दिवस आमरण उपोषण केलं. त्यावेळी पोलीस प्रशासनाकडनं आरोपीचा लवकरच शोध घेतला जाईल असं आश्वासन देण्यात आलं. तरीसुद्धा आरोपी मोकाट फिरतायत. सदर गुन्ह्याचा तपास डीवायएसपी संतोष खाडे यांच्याकडे देण्यात यावा, अशी मागणी आता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी करून 26 जुलै रोजी पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना सकल हिंदू समाजाचा जाहीर पाठिंबा आहे. त्यांनी पुकारलेल्या आंदोलनामध्ये सकल हिंदू समाज त्यांच्या बरोबर असणार आहे. कारण 4 महिने उलटूनही जर आरोपीचा शोध लागत नसेल तर सकल हिंदू समाज आता शांत बसणार नाही, असं निवेदनात म्हटलंय.
आज 27 जुलै 2025 आपल्या भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे जे पुतळ्याची जी विटंबना झाली त्या घटनेला होऊन आज या 26 तारखेला 4 महिने पूर्ण होणार आहेत. मात्र अद्याप हे ते जे विटंबना करणारे जे आरोपी आहेत ते अजूनही पकडले गेलेले नाहीत आणि ही खूप शोकांतिका आहे की अजूनपर्यंत ते मोकाट फिरू राहिले. आणि ही पूर्ण महाराष्ट्राचेच नाही तर भारताचे आराध्य दैवत आहे, आजपर्यंत त्यांचं कुठेही अशा पद्धतीने विटंबना झालेली नाही जी आपल्या राहुरी शहरामध्ये झालेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज श्री बुवासिंग बाबा तरुण मंडळ, सकल हिंदू समाज राहुरी, श्री मळगंगा तरुण मंडळ, जय अंबिका तरुण मंडळ यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही पुन्हा एकदा पोलीस प्रशासन व प्रशासनाला निवेदन देत आहे की सदर घटनेच्या आरोपींना तात्काळ अटक करावी आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट करून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून सर्व समाज, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे पूर्ण सगळ्या समाजासाठी त्यांनी पूर्ण महाराष्ट्र उभा केला आणि त्यांच्याच अवहेलनेतून आपण मागं राहणं चुकीचं आहे. त्यामुळे याचा तपास लवकरात लवकर पोलीस प्रशासन लावा ही मी सर्व मंडळांच्या वतीने विनंती करतो. तसेच माजी राज्यमंत्री प्राजक्त दादांनी सांगितलंय की संतोष खाडे यांच्याकडं हा तपास देण्यात यावा. या संदर्भातही सर्वांची मागणी वगैरे आहे, तर त्या संदर्भातही आम्ही निवेदन दिलं आहे. एवढी एकच विनंती आहे की लवकरात लवकर या घटनेचा तपास लावा.
आज आपण या ठिकाणी राहुरी तालुक्यामध्ये 4 महिन्यापूर्वी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी काही विटंबना झाली त्या संदर्भात राहुरी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. 4 महिन्यापूर्वी जी काही घटना घडली त्या घटनेच्या संदर्भात आपण राहुरी शहर 2 दिवस बंद ठेवले. राहुरी शहर बंद ठेवल्यानंतर माननीय प्राजक्त राहुरी तालुक्याचे मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांनी आमरण उपोषण त्यावेळेस केलं. सदर घटनेसंदर्भात पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई त्यावेळेस केलेली नाही. असं दिसून येतं की त्या संदर्भातले आरोपी राहुरी शहरामध्ये मोकाट फिरतायत. आपण आज त्या संदर्भात त्या जो काही पाठपुरावा करण्यासाठी आपली त्यावेळी मंडळी जमली होती ती मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. विशेषतः हिंदू समाजाने यामध्ये त्यावेळेस लक्ष घातलं. राष्ट्रीय संघ या गोष्टीमध्ये आपण पूर्णपणे सहभागी झालेलो असून आमची पोलीस प्रशासनाला एकच विनंती की हा सदर तपास संतोष खाडे साहेबांकडे देण्यात यावा. 2 दिवसापूर्वी माननीय प्राजक्त दादांनी 26 जुलै रोजी राहुरी शहरात आंदोलन करण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे हिंदू सकल समाज, त्यासोबत राष्ट्रीय श्रीराम संघ, राहुरी तालुक्यातील श्री गणेश गणपती उत्सवातील मंडळे आणि इतर हिंदू संघटना जे काही असतील ते त्याच्यामध्ये पूर्णपणे सहभागी होणार आहेत. याचा पोलीस प्रशासनाने पूर्णपणे त्याची गांभीर्याने दखल घ्यावी. त्या संदर्भात असलेला पाठपुरावा लवकरात लवकर करावा आणि आमची पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे, या घटनेचा लवकरात लवकर आरोपी शोधून काढावा, नाहीतर आम्हाला कायदा हातामध्ये घेण्यास तुम्ही मजबूर करू नये.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.